हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए।
नमस्कार, मी भाऊ किशोर पाटील शहादाती बोली रह्यो. आय गाडी यूट्यूब आणि इंस्टाग्राम पर देखी ती हुए आणि म्हणे मल्टीपर्पज गाडी जोईल होती, पण बाकी घणा ठिकाणी तपास कर्या हुए, पण ते काही म्हणे काही सारी नाही लागे गाडी. पण आणि रसवंतीन वास्ता आणि शेती कामने वगैरे म्हणजे मल्टीपर्पज गाडी जी होती म्हणे. आणि यांनो चॅनल हुए मोबाईल पर देख्यो, यूट्यूब आणि इंस्टाग्राम पर, तर जराक सारी वाटी. आणि यांना चॅनलનું नाम छे Maruti body Maker Darkheda, Shindkheda तालुका में पड़ जाय, चिमठाणाती 3 किलोमीटर આગળ છે ફक्त आहे. आणि विशेष म्हणजे त्यांનું काम એટલું સારું વાટી की या लाईनो लागच गाडीवर वाजता. पण मारा 4 महिना ती वेटिंग होतो. 26 जानेवारीने हे बुकिंग करेल होती आवडा गाडी, 26 जानेवारी 2024ने. तर म्हणे जवळजवळ आज गाडी मळी 21 तारीखने, जवळजवळ 4 महिन्यानंतर. तर गाडी एकदम सारी वाटी. आणि मारी गाडी जुनी यानंतर वही म्हणे गॅरंटी नव्हती की गाडी चालशी एम, पण तेन काय की बिंदास बनायलो, एकदम मस्त गाडी चालशी, काही वांदो नाही. आणि सामान बिमान एकदम ओरिजिनल लागले, मारुती व्हॅननो सामान आहे की जे आपने काही बी मळी शकशी. मारुती व्हॅन जे बी काही लोक वापरता असे ना, त्यांनी जरी विचारी तर त्यांनी सुद्धा काही दे काय सामान केव्हा ये सु ये एम, एकदम इझिली. आणि आहे मारी रसवंती स्पेशल, म्हणजे आहे रसवंतीनी वाजताच वे गाडी तयार करी. आहे रसवंती आहे मारी, एक नवीन प्रकारनी रसवंती छे, तिने वाजताच वे गाडी खस तयार करी. पण ते बाई सु काही रहता, त्यांનું नाम छे पद्माकर बाई, पद्माकर पवार आय त्यांનું नाम छे. पण तेन के म्हणे पेले ना मशीन देखाडो તમે તમારે રસવંતીનું, तर ते हिशोबથી તમારી ગાડી आपण पेले બનાવશું, ભલે થોડી લેટ का ना होय पण थेट બનાવશું आपण. तर आहे एकदम व्यवस्थित गाडी बनेले, रसवंतीने टेस्टिंग पण करेले, ते बी व्हिडिओ आम्ही તમને આગલા ઇનામે લાખી દેશું કે તિના મેં ॲड કરી દેશું. ગાડી हुए चलाई एकदम भारी वाटी, 3-4 क्विंटल वजन आरामतीक लई शकत शेतकरी वन्ने तो वाचता ते एकदम व्यवस्थित गाडी आहे.
नमस्कार, धन्यवाद.
हात गए वो.
चालल्या ना.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. हे आपले रिव्हर्स फॉरवर्ड ट्रॉलीवर ऊस रसवंती machine.
One time crushing, one time crushing सांग.
वन टाइम क्रशिंग. हे बघा, ऊस टाकला, इकडनं ज्यूस निघतंय, बघू शकता तुम्ही. हे आपले कस्टमर आहेत, या भाऊनी गाडी घेतली आहे.
ऊस न ढकलता.
फक्त एकदा एकदा ऊस टाकला.
ये गलियां, पथ पनघट, ये मंदिर बरसों पुराना, बरसों पुराना. ये गलियां, पथ पनघट, ये मंदिर बरसों पुराना. कल तक ये सब अपना था, अब लगता है बेगाना. बदला जग ने भेस, बदला जग ने भेस, हम परदेसी हो गए. छूटा अपना देश, हम परदेसी हो गए. ए पंछी, ए पंछी, हम किस्मत के मारों को